श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मी Ashwini Gagare. माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज मी सकाळपासून एक अतिशय सुंदर जागी आहे. मनात विचार आला की हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करा. आज तुम्हाला मी येथील सर्व निसर्ग दाखवणार आहे, तर माझ्यासोबत हा व्हिडिओ कंटिन्यूज करा. आणि मी आज सगळ्या तुम्हाला सगळ्या प्रकारचे फळे दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर चला स्वामींचं नाव घेऊन सुरुवात करूया. सकाळचा गारवा आणि शुद्ध वातावरण, त्यात आमचे कपल निघले जॉगिंगला. कुणाचंही टेन्शन नाही, कुणाचाही लोड नाही.
एका फिकर जन्मभर तुला जग.
मी आता तुम्हाला दाखवणार आहे आंब्याचा बाग. चला अजून भरपूर झाडांची ओळख करून द्यायची. चला मग या माझ्या मागे मागे. तर तुम्ही या जांभळाच्या झाडाला ओळखतात का? म्हणजेच तुम्ही जांभळाचं झाड पाहिलं का? त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे सीताफळचे झाड. नशीब बघा किती भारी, झाडाला सीताफळ पण सापडलं. सीताफळाला जशी चमक तशी माझ्या नशिबालाही चमक द्या. त्यानंतर चला जाऊया पुढे. आता चिक्कूचं झाड सापडले, पण यात काय नशीब चांगलं नाही, पण घर हार मानायची नाही. चिक्कू सापडायचा म्हणजे सापडायचाच. चिक्कू जाऊ द्या सध्या पुरता, सफरचंदाचं झाड पाहून घ्या. बोलता बोलता सापडला चिक्कू. म्हणालो होतं ना हार मानायची नाही. आणि हो थांबा, एवढंच नाही तर आवळ्याचं पण झाड सापडलं. आणि आज मला प्रत्येक झाडाला एक एक फळ सापडत आहे. त्यानंतर मला लिंबाच्या झाडाला भरपूर अशी लिंब सापडायला लागली आणि ते पाहताच मी ते वेचायला लागले. वेचता वेचता एवढी लिंब झाली की हातात बसेनाशी झाली. आणि त्याच नंतर भेटलं मला संत्र्याचं झाड आणि पुढे गेल्यावर भेटलं अंजिराचं झाड. ते सगळं जाऊ द्या, तुम्ही बदाम पाहिले असतील पण काजू पाहिले का? तर हे बघा काजूचं झाड. जेव्हा या काजूला काजू येतील तेव्हा मी तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्की दाखवणार आहे. चालून चालून थकले पण झाडं काही संपेना. सापडलं मला डाळिंबाचं झाड. आता जाऊया पुढं, बघूया अजून कोणते कोणते झाड भेटतील.
बघता बघता पोहोचले पपईच्या झाडापर्यंत. लास्टला ही पपई सापडली. हे झाड तीन वर्षापूर्वीचं आहे आणि पपई खाणं हे डोळ्यासाठी इतकं चांगलं आहे की डॉक्टरसुद्धा सजेस्ट करता. आणि ही पपई चवीला खूपच गोड आहे. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला.